किरकोळ कारणावरून झाला खून, शिये फाटा येथून आरोपींना अटक. आरोपींना अटक करण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचं यश. कुरुंदवाड येथं किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून अक्षय दीपक चव्हाण वय 26 या युवकाचा धारधार शस्त्रानं खून करण्यात आला. या प्रकरणी अवघ्या 12 तासात तीनही आरोपींना अटक करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरने यश मिळवलं. दिनांक 6 जुलै रोजी 11:30 वाजता सिद्धार्थ चौकात ही घटना घडली. या प्रकरणी मैताचा भाऊ दिग्विजय चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कुरुंदवाड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी यश काळे आणि त्याचे दोन साथीदार हे वादात मैताने केलेल्या मारहाणीचा राग मनात ठेवून खून केला असल्याचं तपासात निष्पन्न झालं. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने शिरोली MIDC परिसरात सर्च ऑपरेशन राबवून यश काळे, अमन दानवाडे, श्रीजय बडसकर या तिघांना अटक केली. आरोपी ॲक्टिवा गाडीनं पळण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी पाठलाग करून त्याला पकडलं. सदर कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालेंद्र जाधव, पोलीस अंमलदार संजय कुंभार, सागर माने यांच्यासह संपूर्ण पथकानं महत्वाची भूमिका बजावली आहे.